सातपूर शिवजन्मोत्सव निमित्त शांतता समितीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. संपूर्ण महाराष्ट्राला हेवा वाटावा अशा सातपूर शिवजन्मोत्सव सन 2024 मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. शिवजयंती शांततेत साजरी व्हावी यासाठी सातपूर पोलीस ठाण्याची संयुक्त बैठक सातपूर पोलीस ठाण्यात संपन्न झाली. सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या अध्यक्षतेखाली शिवजयंती शांतता समितीची बैठक संपन्न झाली. शिवजयंती साजरी करताना महानगरपालिकेला वाहतूक विभाग, जयंती पदाधिकारी तसंच कार्यकर्त्यांनी आपले विचार तसेच होणाऱ्या अडीअडचणी मांडून त्या कशा दूर होतील त्याबद्दल माहिती दिली. मनपा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी त्यांचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पोलीस विभागामार्फत कडक बंदोबस्त, योग्य नियोजन करण्यात येणार असल्याबद्दल मार्गदर्शन केलं. यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, राजू पठाण, पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब वाघ, अश्विनी उबाळे उपस्थित होते. त्याचबरोबर रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, शिवजन्मोत्सव सातपूर प्रमुख अनिल गडाख, कार्याध्यक्ष फरीदा शेख, फारुख पठाण, भगवान काकड, पुंडलिक बोडके, समाधान जगताप, समाधान देवरे, पप्पू निगळ, भुरा जगताप, बाळासाहेब सोळशे, राजेश खटाळे आदींसह सर्व पक्षांचे मान्यवर, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, धार्मिक क्षेत्रातील मान्यवर, शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी, सभासद, सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मंडळ आहे ते याच्यात सामावून गेलेलं आहे, त्यामुळे तुमचं पण आणि इतर लोकांचं पण बर्डन कमी झालेलं आहे. आणि जसं राजू बोलले, अंबिका स्वीट्स ते सावरकर नगर राज्य कर्मचाऱ्यांच्या समोरचा जो रस्ता आहे तो खरोखरच खूप ब्लॉक होतो. तर आपण फक्त एक 2-4 तासाकरता ती ट्रॉफिक दुसऱ्या मार्गाने समजा वळवली तर अपघाताची भीती राहणार नाही. आपल्या कॉलनीमध्ये अपघाताचे खूप प्रमाण वाढलेले आहे. आता काल पण आमचे बादेकर मामा यांचं अपघाती निधन झालेलं आहे आणि बसवाल्याच्या चुकीमुळं झालेलं आहे ते. हां, ते चालले होते वॉकिंगला, तर दुर्भाग्य, चांगलं व्यक्तिमत्व होतं ते, शांत स्वभावाचे होते, ज्येष्ठ नागरिक होते, त्यांचा अपघात झालेला आहे. तर अपघाताला रस्त्याचं काम चालू असल्यामुळं कदाचित तसं घडलं असेल. तर आपण तो जो मार्ग आहे तो मोकळा काल तर करून घेतलेला आहे, परंतु तरी पण जे थोडाफार राहिलेला आहे तो महापालिकेला आपण पत्र देऊन थोडा जो पोस्ट ऑफिस, नवीन पोस्ट ऑफिसच्या समोरचा रस्ता आहे तो क्लिअर करून घ्यावा, जेणेकरून 19 तारखेला काय असतं का युवकांमध्ये खूप जोश निर्माण होतो, मोटरसायकलवर झेंडे लावून खूप जोरजोरात पळतात, तर त्यांना अडथळा होऊ नये, अपघात घडू नये, एवढीच फक्त, बाकीचे काही समस्या नाही आहे. सर्व धर्म समभाव हे सातपूर एकच नाव आहे साहेब.
दरवर्षी यावर्षी थोडेसे कार्यक्रम विस्तारित करून यावर्षी आपण शाळा महाविद्यालयातील मुलांना देखील त्यांच्यासाठी आपण विविध स्पर्धांचं आयोजन केलं आहे. आणि आपला मुख्य जो सोहळा आहे 18 आणि 19 या 2 दिवस मुख्य कार्यक्रम आपले जाणता राजा मैदानामध्ये सहभागी होणार आहे. साधारणपणे 19 तारखेच्या कार्यक्रमाला अपेक्षित जी संख्या असते ती 7 ते 8 हजाराच्या वरती तिथे नागरिक, महिला सगळे, बालगोपाळ सगळे जमलेले असतात. होतं काय सर, तो जो अंबिका स्वीटपासूनचा जो रोड आहे, अंबिका स्वीट ते इकडे सावरकर नगरचा स्टॉप, तो रोड जर तेवढ्या काळापुरता आपण बंद करू शकलो एक 3-4 तासासाठी, ती ट्रॅफिक जर आपण वळवू शकलो तर मग आणखीन थोडंसं सोयीचं होईल. कारण काय होतं, महिलांना यांच्या मार्गदर्शनामध्ये दरवर्षी एक सगळे कार्यक्रम अत्यंत शांततेने, आनंदाने आणि उत्साहाने संपन्न. आत्तापर्यंतही कधी माझ्या हाताने उत्सवाच्या काळात मग ती छत्रपती शिवरायांचा जन्मोत्सव असो किंवा घेऊन काम कसं करायचं हे सगळं आम्ही या मंडळीकडनं शिकलेलो आहोत. त्यामुळे कुठली
स्वयंसेवकांची यादी आमच्याकडे द्या, त्यांची एक शॉर्ट मीटिंग घेऊ आम्ही 2 दिवस आधी, काय काय करायचं कसं करायचं स्वयंसेवकांबरोबर एक नियोजन करू परत त्या ठिकाणी. आणि रस्त्याचा ट्रॅफिकचा जो काही प्रश्न मांडला आहे तर तोही आपण करून घेऊ. म्हणजे त्या पद्धतीने आजच संध्याकाळी जाऊन आपण तिथं कशा पद्धतीने ते नियोजन करता येईल, हां, त्या पद्धतीने ते बॅरिकेड्स वगैरे टाकून जेणेकरून लोकांना तिथं गैरसोय होणार नाही. आता राहिला प्रश्न मिरवणुकीच्या मार्गांचा. आपल्या ज्या काही मिरवणुका निघणार असतील त्याचे जे मार्ग असतील ते वेळेच आम्हाला कळवा, जेणेकरून काय होतं त्या मार्गाची आम्ही पाहणी करतो. इलेक्ट्रिक लाईन खाली वगैरे असतील तर तसं ते MSEBच्या लोकांना सांगावं लागतं. काही मोठे खड्डे येते असतील थोडं कॉर्पोरेशनला बरोबर घेऊन ते बुजवावे लागतात. त्या दृष्टीने आपल्याला त्या मार्गाची पाहणी करायची. तर तशी काही कुठं कुठं मिरवणुका असतील त्या थोड्या लवकर कळवा, जेणेकरून आपल्याला निर्धोकपणे आणि काही अपघात न होता या मिरवणुका शांतपणे आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला पार पाडता येईल. त्या त्या ठिकाणी शिवरायांचे आपण पुतळे ठेवणार असू किंवा प्रतिमा ठेवणार असू त्या व्यवस्थित तिथे राहतील. कुठंतरी फ्लेक्सचा हे करून देतात, खुर्चीवर ठेवून देतात, वारा येतो तो जातो पडून, हां, इकडे तिकडे जातो, असं होतं कामा नये. कुठलेही महापुरुष असतील त्यांचा आदर सन्मान हा त्या पद्धतीने राखला गेला पाहिजे आणि आपल्या पद्धतीने आपण ती काळजी घेतली पाहिजे. तर जर आपण फ्लेक्स ठेवणार असू किंवा जी प्रतिमा ठेवणार त्याला फाउंडेशन व्यवस्थित असेल, पडणार नाही, कोणत्याही वाऱ्याने याने त्याने इकडे तिकडे ते जाणार नाही, याची आपण काळजी घेऊ. सगळा जे आपण काही किंवा स्वागताचे काही फ्लेक्स लावणार असू, बोर्ड लावणार असू तर ते व्यवस्थित बाजूला लावून घ्यावे.
की आपल्यासारख्यांनी येणं, मार्गदर्शन केलं, PI साहेब सातत्यानं जनतेच्या आमच्या संपर्कात असतात, परंतु आपण येणं जरी एक असली परंतु तसं नाही आहे. ही गल्लीबोळात छत्रपती शिवजयंती साजरी होणार आहे, गल्लीबोळात फ्लोट लावणार आहेत, गल्लीबोळात छत्रपतींच्या प्रतिमा लावणार आहेत, गल्लीबोळात पुतळे लावणार आहेत. ही फक्त कार्यक्रमापुरती एक समिती आहे, लक्षात घ्या. तो फक्त जाणता राजाच्या ठिकाणी होणारी एक जी वेगळे वेगळे जे कार्यक्रम असतात त्याऐवजी होणारी एक समिती आहे. असं नाही का सातपूर शहरात मग मिरवणूक होणार नाही, मग जयंती, असं काही नाही आहे. ज्याच्या त्याच्या पद्धतीने माझा वाढ आहे 25-30 हजाराचा, आम्ही 25 वर्ष निवडतो, आम्ही छत्रपती शिवजयंती करणारच आहे. मात्र ह्या समितीला आमचं समर्थन राहणार आहे. कशासाठी? की जे चांगले काम करतात.
त्या कार्यक्रमाला आमचं अनुमोदन राहणार आहे. परंतु असं नाही आहे की मिरवणूक होणार नाही, असं नाही आहे की फ्लोट लागणार नाही. गल्ली बोळामध्ये साहेब इथं सर्व धर्मसमभावाची भूमिका प्रकाश लोंढेंनी जी मांडली, आम्हाला असं वाटतं की आम्ही 4-5 लोक, फारुख भाई माझ्याबरोबर बसले, आमचं एकच सिनियर माणूस राहिले आता, त्याचं नाव ते सर आमचे, आणि तिघा चौघांची सुरुवात आम्ही इथे केली. आमची वारंवार हीच म्हणणं आहे की आम्हाला वयोवृद्धांना, तरुणांना आणि मध्यमवर्गीय, आता नेमके अनेक, मी वारंवार साहेब मी मिटिंगला यासाठी येतो की ह्या लेकरांची ताकद वाढावी, हिंमत वाढावी, बळ वाढावे. ज्या काही मागं किरकोळ कारकोळ, तर रस्त्याचा मुद्दा हा काय मोठा नाही मुद्दा माझ्या नजरेत, एकदम सोपा आहे. 2 बॅरिकेड लावलात, पर्यायी मार्ग आहे त्याला. राज्य कर्मचारी सोसायटीमधून जो आपल्या दक्षिणमुखी माझ्या सोसायटी समोरून जर आम्ही चेंज केलं तर दक्षिणमुखीकडून आपला सरळ मार्ग तो कॉर्नर बंद करणे फक्त, कुठला त्या मंदिराच्या समोरचा, अवघड नाही आहे.
म्हणजे लाईन गेलं पाहिजे.
राहिला आता गडात चोस अध्यक्ष आहे, परंतु खरं सांगू साहेब, सातपूर शहरामध्ये पोलिसांची कायदा सुव्यवस्थेसाठी आम्हाला तुमची आवश्यकता आहे, पण मिरवणूक आणि जयंती उत्सवासाठी अजिबात आवश्यकता नाही. कारण आम्ही स्वतःला साध्या ड्रेसमध्ये, तुम्ही आज आहात साहेब, तुम्हाला 2, 4, 5 वर्षांनी कुठेतरी जायचं आहे, माझा उत्सव आहे, माझी परंपरा आहे, माझा मला साजरा करायचा आहे. ठीक आहे, आम्ही तुम्हाला का अपेक्षित करतो माहिती आहे का, काही लोकांचं यांचं जमत नसेल कदाचित, पण त्यांना मागं पुढं करायला तुमची हिंमत नाही, असं माझं मत आहे ठाम. कारण कोण असं तुमचं आहे जो तुमचं ऐकणार नाही, हा तुमच्या घरातला कार्यक्रम नाही, हा सार्वजनिक उत्सव आहे. आणि माझ्यासारख्याला सांगा साहेब, तुमचं जमत तर थोडं ह्या बाजूला बसा, इकडं चला, तर ऐकतील आपलं. बिना ऐकणारे लोक तुमच्यात असेल, तुमचं कोण ऐकेल? आणि पोलीस स्टेशनला नुसती फक्त एक शिवजयंतीचा कार्यक्रम महत्वाचा नाही, गल्लीबोळातले कार्यक्रम आहेत, अनेक मिरवणूक आहेत, अनेक उत्सव आहेत, अनेक वेगवेगळ्या, त्यासाठी त्यांना तिकडे मोकळं सोडा, इथं आपण एकत्र आहे, हे याच्यासाठी मिटिंग आहे.
Star 24 Fast News Siddharth Lokhande, Satpur, Nashik.